नमस्कार, DGW news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता बातमी आहे नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या मतमोजणी संदर्भातील. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी 26 जून रोजी मतदान प्रक्रिया पार पडली होती. सदर निवडणुकीमध्ये एकूण 21 उमेदवार रिंगणात होते. या निवडणुकीची आज सकाळपासून नाशिक येथे मतमोजणी सुरू आहे. मतमोजणी प्रक्रिया या दोन फेऱ्या 30-30 हजार मतांच्या होणार असून उर्वरित 4846 मतांसाठी तिसरी फेरी मोजली जाणार आहे. या निवडणूक संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेसाठी रात्री उशीर होणार असल्याचे सूत्रांकडून माहिती मिळते आहे. तरी आत्तापर्यंत पहिल्या फेरीत 30,000 मतांची मतमोजणी पूर्ण झालेली असून यामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांना 1775 मतांची आघाडी मिळाली आहे. तसेच शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संदीप गुळवे यांना 7088 मते मिळाली आहे. तसेच अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांना 9370 मतं या पहिल्या फेरीअंती मिळाली आहे. अजून 30,000 मतांची एक फेरी होणार असून उर्वरित 4846 मतांसाठी तिसरी मोजणी होणार आहे. तरी कोपरगाव शहरामध्ये पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण होताच विवेक कोल्हे यांच्या विजयाचे बॅनर झळकू लागले आहे. DGW news मराठीसाठी कोपरगाव प्रतिनिधी, कोपरगाव.